चांगल्या चांगल्या ब्युरोक्रॅटचं ब्रेन वॉश करतात. अशा प्रकारची त्यांची मोडस ऑपरेंडी आहे आणि म्हणून हा कायदा आपण तयार करायला घेतलेला आहे. आणि आता या कायद्याच्या संदर्भात काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. पहिल्यांदा तर या कायद्यामध्ये इंडिव्हिज्युअलला अटकच करता येत नाही, कोणालाही व्यक्तीला डायरेक्ट अटक करता येत नाही. जेव्हा एखादी संघटना बॅन होते, बॅन झालेल्या संघटनेचा जर तो सदस्य असेल तरच त्याला अटक करता येते. त्यामुळे हे जे काही सांगितलं होतं सरकारच्या विरोधात बोलतात म्हणून आम्ही अटक करून टाकू, विरोधाचा आवाज दाबण्याकरता, हे कुठेही या कायद्यात नाही, असं करता येत नाही. हा? नाही नाही असं करताच येत नाही. आणि असं करायचा प्रयत्न केला तर असा कायदा टिकू शकत नाही. दुसरं, आपण जर बघितलं असेल तर या कायद्याने सगळ्यात मोठं मेकॅनिझम काय उभं केलं आहे? सगळ्यात मोठं मेकॅनिझम हे आहे की एखादी संघटना अशा प्रकारचं काम करते असं लक्षात आल्यानंतर राज्य सरकारला किंवा पोलीस जो काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेला ते नोटिफाय करावं लागेल आणि एका प्राधिकरणाकडे जावं लागेल. प्राधिकरणात कोण आहे? हायकोर्ट जज, डिस्ट्रिक्ट जज आणि पीपी अशा तीन जणांचं प्राधिकरण आहे. या प्राधिकरणापुढे जाऊन हे सगळे पुरावे मांडावे लागतील आणि त्यांनी हे पुरावे बरोबर आहे असं जर सांगितलं तरच नोटिफिकेशन काढता येईल आणि नोटिफिकेशन काढलं तरच मेंबरवर कारवाई करता येईल. म्हणजे हा पहिला कायदा असा आहे की ज्या कायद्यामध्ये एखाद्याला दोषारोप ठेवायच्या आधी किंवा एखाद्याला पकडायच्या आधी पहिले आपण न्यायालयाकडे चाललो आहे, पहिले न्यायालयाची परवानगी घेतोय, न्यायालयीन व्यवस्थेची परवानगी घेतोय की बाबा हे बघा आमच्याकडे पुरावे आहेत, आणि त्या पुराव्याच्या आधारावर जर त्यांना वाटलं की पुरावे बरोबर आहेत तर ते परवानगी घेतील, तर नोटिफिकेशन कन्फर्म होईल. नोटिफिकेशन कन्फर्म झालं तर पुढची कारवाई, पुढची कारवाई काय, तर मग बॅन्ड ऑर्गनायझेशन, जसं सिमी बॅन झाली मागच्या काळामध्ये. आता सिमी जेव्हा बॅन झाली, सिमी तर युएपीए मध्ये झाली, पण सिमी जेव्हा बॅन झाली त्यावेळी युपीएचं सरकार होतं. सिमी बॅन झाल्यानंतर त्याचे ऑफिसेस अटॅच झाले, सिमीमध्ये जे काम करत होते त्या लोकांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली, ॲक्टिव्ह केडरला अटक करण्यात आली, जे त्याला फायनान्सिंग करत होते त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली.
मग आपल्या लक्षात आलं की सिमीचं स्वरूप बदलून त्यांनी पी एफ आय तयार केलाय, मग त्याच्यावर आपण अशा प्रकारची कारवाई केली. असंच याच्यामध्ये कोणालाही उचलून अटक करता येणार नाही. त्या संघटनेच्या विरुद्ध या प्रकारचे पुरावे सापडल्यानंतर त्या फोरम पुढे जावं लागेल, त्या फोरमची मान्यता घ्यावी लागेल. ती मान्यता घेतल्यानंतर त्यांनी मान्यता दिली तरी कारवाई करता येईल. आणि त्यांनी मान्यता दिल्यानंतर एका महिन्यापर्यंत त्या संघटनेला मुभा आहे की ते हायकोर्टात जाऊ शकतात. म्हणजे एवढ्या मोठ्या फोरम नंतरही त्यांना हायकोर्टात जायची मुभा आहे. आणि आपण एक लक्षात घेतलं असेल तर देशामध्ये जेवढे विशेष कायदे आहेत या सगळ्या विशेष कायद्यामध्ये फर्स्ट ज्युरिस्डिक्शन हायकोर्टाला आहे, म्हणून ते विशेष कायदे आहेत.